नमस्कार. आज शाळेचा पहिला दिवस. मी सर्व विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं, पालकांचं आणि शाळेवर प्रेम करणाऱ्या सर्व मंडळींचं आज स्वागत करतो आणि पहिल्या दिवशी आपण सर्वजण अतिशय उत्साहात या शाळेच्या या कार्यक्रमात आपण उपस्थित आहात. आज या पहिल्या दिवशी एक सर्वांनी मिळून आपण एक संकल्प करूया की या वर्षभरात आपण जास्तीत जास्त उपस्थिती या शाळेत आपण ठेवू. देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी जो प्रत्येक नागरिक हा शिकला पाहिजे, प्रत्येक विद्यार्थी हा शिकला पाहिजे, हा जो संकल्प केलेला आहे तो संकल्प आपण पूर्ण करू. मी या ठिकाणी सर्व शाळांमध्ये आज सरकारने सीबीएसई पॅटर्न सुरू करायचा जो निर्णय घेतला आणि त्या माध्यमातून सर्व जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये आता सीबीएसई पॅटर्नच्या माध्यमातून शिक्षण मिळणार आहे. आज सगळ्या शाळांमध्ये डिजिटलायझेशन करायचा प्रयत्न सरकार करते आणि असे अनेक निर्णय घेऊन आज विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही लावले जात आहेत. ह्या सगळे असे निर्णय घेत आहेत सरकारच्या वतीने. आज पहिल्या दिवशी मी सर्व विद्यार्थ्यांना, सर्व शिक्षकांना एवढीच विनंती करणार आहे की पालक आणि विद्यार्थी यांच्याशी संवाद साधला पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे. एखादा विद्यार्थी कमजोर असेल तर त्याला त्यांच्या पालकांशी चर्चा करून त्याच्याशी संवाद साधला पाहिजे, जेणेकरून त्याला काउन्सिलिंग केलं पाहिजे, ज्या माध्यमातून तो पुढच्या काळामध्ये चांगलं काम करेल. या ठिकाणी मी सर्व विद्यार्थ्यांना आज गणवेश वाटप होणार आहे, बूट वाटप होणार आहे, वह्या वाटप होणार आहे, शालेय साहित्य वाटप होणार आहे. मी सर्व विद्यार्थ्यांना एवढीच विनंती करीन की आपण येणारं वर्ष, हे अकॅडमिक वर्ष आपलं उत्कृष्ट काम करून, चांगला अभ्यास करून देशाचं, आपल्या शाळेचं, आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करण्याकरता प्रयत्न करावा, एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा मी सर्व विद्यार्थ्यांना एवढीच विनंती करणार आहे, पालकमंत्री म्हणून या नात्याने जिल्हा परिषद आणि शासकीय शाळा बळकट करणे, त्यांना जे काही मदत लागेल, जी काही विद्यार्थ्यांची संख्या वाढवण्याकरता किंवा दर्जा सुधारण्याकरता ती पूर्ण मदत आम्ही करू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.